नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण अवघ्या 10 मिनिटात बनणारे एकदम मऊसूत, टाळ्याला अजिबात न चिकटणारे असे तिळाचे लाडू, तेही बिना पाकाचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी लोखंडी कढईमध्ये 1 कप पांढरे तीळ घेतले आहे. त्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं. तीळ भाजताना गॅस मंदच ठेवायचा आणि हे बघा असे तीळ तडतडू लागले किंवा त्याला असा ब्राऊन कलर आला की समजायचे आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. यानंतर मी इथे अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत, त्यालाही छान खमंग मंद गॅसवरती भाजून घेऊया. शेंगदाण्याची अशी सालं निघायला लागली की समजायचे ते भाजले गेले. तर आता ह्यालाही आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. प्लेटमध्ये काढून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे आता थंड झालेले आहेत. तर याला आता मिक्सरमधनं थोडंसं जाडसर असं वाटायचं. मिक्सरमधनं वाटताना कंटिन्यूज मिक्सर फिरवायचा नाही, तर बंद चालू करून फिरवायचा, म्हणजे छान असं रवाळ वाटलं जातं आणि त्यामुळे मग लाडू टाळूला चिकटत नाही. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मी एकदम जाडसर असं वाटून घेतलं हे. तर आता हे दोन्ही मी एका बाउलमध्ये एकत्र करून घेते. आता इथे मी 1.5 कप गूळ घेतला आहे, म्हणजे गुळाची पावडर वापरली आहे. ही ऑर्गॅनिक गुळाची पावडर आहे. ही गुळाची पावडर तीळ आणि शेंगदाण्याचा जो कूट केला त्याबरोबर मिक्स करून घ्यायची. इथे मी मिक्स करताना व्हिडिओ ऑन करायचा राहून गेलेला. आता हे मिश्रण आहे ते आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं, जेणेकरून गूळ हा व्यवस्थित मिक्स होतो, त्यामुळे लाडू वळायला अगदी सोपे जातात. तर इथे बघा हे मिक्सर व्यवस्थित तयार झालं आहे. यामध्ये थोडी वेलची जायफळची पावडर घालूया आणि 2-3 चमचे तूप मी फक्त वितळून घेतले ते यामध्ये घालते, म्हणजे थोडं बाइंडिंग आपल्या लाडूला व्यवस्थित येईल. आता हे बघा हे मिक्सचर आपलं रेडी आहे. थोडेसे आता तिळाचे लाडू आहेत तर थोडे तिळे वरून दिसले पाहिजे, म्हणून मी इथे आता हे ब्राऊन तीळ थोडे घेतले आहेत, ते 2-3 चमचे या मिश्रणामध्ये घालते आणि आता आपण एक एक लाडू वळायला घेऊया. हे लाडू फार इझिली वळले जातात, अगदी हलक्या हाताने सुद्धा दाब दिला तरी लाडू हा व्यवस्थित वळला जातो. हा पहा किती मस्त हा लाडू वळून तयार आहे. मी तुम्हाला आणखी एक लाडू वळून दाखवते. जर इन केस तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं, लाडू वळता नाही आले, तर तुम्ही थोडंसं तूप आणखी 1-2 चमचे यामध्ये घालू शकता, पण तशी गरज भासत नाही. हे तुपाचं प्रमाण परफेक्ट आहे. हे बघा दुसराही लाडू माझा वळून तयार झाला आहे. इथे मी सर्वच लाडू अशा पद्धतीत वळून घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू इथे तोडून दाखवते, किती मस्त बघा छान मऊसूत असा हा लाडू झालेला आहे. तर तुम्ही या सोप्या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.